नवरा आपल्या बायकोच्या कुठल्याच पोस्टला लाईक किंवा कमेंट करत नाही, पण नजर मात्र पूर्ण दिवसभर ठेवतो. खडूस कुठला.
महाकुंभला जायचंय पाप धुवायला, पण गर्दी जास्त आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही काय पाप केलाय ते बायकोला सांगा, म्हणजे बायको तुम्हाला घरीच धुवल.
तुम्ही काय पाप केलाय?
तुझ्याबरोबर लग्न करून.
पोरी दिल्या घरी सुखी राहा आणि तिथं काय आगाऊपणा करू नकोस.
आई.
बरं पाहुणे चला येऊ का, उशीर होतोय. बरं चला येतो.
पोरी तिथे काय आगाऊपणा करू नको.
ऐक की, आज आपल्या संसाराला नव्यानं सुरुवात होणार आहे, पण तुला माझ्याबद्दल मला एक गोष्ट सांगायची आहे.
सांगा की.
पाच वर्ष माझं एका मुलीवर लय म्हणजे लय म्हणजे लय प्रेम होतं, पण तिनं मला धोका दिला. पण तिच्यापेक्षा तुम्ही लय गोड आहे बरं का, म्हणून माझं तुमच्यावर प्रेम झालंय.
होय का?
होय. तुम्हाला पण तुमच्याबद्दल काय सांगायचं असेल तर सांगा, लाजू नका बरं का.
कॉंग्रॅच्युलेशन.
कशाबद्दल?
तुम्ही चार महिन्यात पप्पा होणार आहे.
अहो असं कशाला करताय? माझं माझ्या बाळाचं काय होणार?
पोरं बिचारी चांगलीच असतात राव, या पोरीच त्यांना बिघडवतात. म्हणून म्हणते सिंगल मुलं देवाघरची फुलं.
चलते चलते यूं ही रुक जाता हूँ मैं.
क्वार्टर हाणलाव का नाही खरं सांगा तुम्ही.
अच्छा तो हम चलते हैं.
अरे पिदाडा घर तिकडे आहे.
साथी हाथ बढ़ाना, घर को लेके जाना.
I love you.
I love you too.
जोर से बोलो.
जय माता दी.
अबे साले.
ओ तुम्हाला बघितलं होती ना पोरगा काकातनं खाली का उतरवलं?
अगं मला काय माहित असणार.
ए काय चाललंय का तुझं? काय चाललंय म्हणजे तुझ्या नवऱ्याला माहित नाही का? माझ्या नवऱ्याला बघितल्यावर तू पोराला काकातनं खाली का उतरवलंस ती आधी सांग. मला काय विचारतेस? तुझ्या नवऱ्याला विचार की त्यानं काय कला केली ती. ओ काय केलंय ती खरं खरं सांगा.
अगं माझी काही सुद्धा चुकी नाही, मी रस्त्याने निघालेलो आणि ह्यांचं पोरग ह्यांच्या काकत बसलेलं, मग त्याची लाडानं मी पप्पी घ्यायला पाहिजे की नाही सांग बरं. मग मी त्याची लाडानं पप्पी घ्यायला गेलो, पोरग मागं सरलं, नेम चुकला.
बोल ना काही, तू तर बोलतच नाही. चॅटिंग वर तर भल्ला बोलत होता. अमाय किती शांत पोरगा आहे, काहीच बोलत नाही.
काय बनवत आतोबत मग तू आली ना माझ्या जवळ तर मला थोडं लाज वाटून आली.
अमाय कुठे फसली मी, हा तर तोत्राच निघाला.
भगवान.
ओ कारभारी, लग्नात आपले छत्तीसच्या छत्तीस गुण जुळले होते ना?
हो ना, आता त्यातले पस्तीस तुझ्याकडे आहेत आणि एकच माझ्याकडे राहिलाय, तो पण गप्प बसायचा.